तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, हैरान हूँ मैं, तेरे बिनडोक सवालों से परेशान हूँ मैं, परेशान हूँ मैं. हे गाणं माझ्या ओठावरती वारंवार काल येत होतं. आता हे नाराजीकरण जे काय आहे, नाराजीचं नाट्यकरण ही आहे, हे सध्या राजकारणामध्ये जास्तीत जास्त पाहता पाहण्यास आलेलं आहे. ते भाजप असो, शिवसेना असो किंवा उबाठा असो, कुणी असो, कोणतेही राजकीय पक्ष असो, ह्या सगळ्यामध्ये हे नाराजीचा बेसूर असा आवाज त्या चिंखाळ्या किंचाळ्या ह्या हृदयामध्ये भेदून जात होत्या. पण यामध्ये जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते मुंबईविषयी आहे. उबाठाची जी काही नाराजीचं नाट्यकरण आहे, जी काही नाटकीकरण आहे, जी काही आरोळ्या आवरोळ्या आहेत, यामध्ये बंडखोरी हे अनेक गोष्टीमुळं उद्धव ठाकरेंच्या त्या दोन भावाच्या युतीचं एकत्रित येण्याच्या सगळ्यावरती पाणी पडलेलं आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे. सर्वांना विनंती आहे, कमेंटमध्ये वंदे मातरम, भारत माता की जय लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला व्हिडिओ शेअर करा. बघा, मुंबई ना महानगरपालिकेचं बिगुल वाजलं गेलं. सगळ्यांना मुंबईची जनता दिसत नाही, मुंबईचे प्रॉब्लेम्स दिसत नाहीत. दिसतोय तो मुंबईचा पंचावन्न हजार कोटीचा अर्थसंकल्प. मी असं का म्हणतो, कारण प्रत्येक गाव खेड्यामध्ये जाऊन प्रचार करून महायुतीनं नगरपंचायत आणि नगर परिषद लढवली, कारण त्यांना मुंबई तेवढीच आहे आणि त्यांना लहान लहान नगरपंचायतीही तेवढ्याच आहे. आता एकोणतीस महानगरपालिका त्याच ताकदीनं महायुती लढवत आहे, कारण त्यांना मुंबई तेवढीच आहे आणि बाकीच्या इतर महानगरपालिका तेवढ्याच आहे. म्हणजे मुंबईचा मतदार म्हणजे असा कुठला मोठा श्रेष्ठ मतदार आणि एक खेडेगावातला मतदार म्हणजे तो तुच्छ मतदार, ही नीती ही महायुतीची अजिबात राहिली नाही. पण जे बाकीचे काही विरोधक पाहिले गेले तर विरोधक फक्त मानतात मुंबईच्याच वोटरला. नवी मुंबई, मुंबई, पुणे, ठाणे ह्या सगळ्या त्यांना वोटरला हे लोक मानतात. याच्या मागे गोडभंगाल काय, तर ते गोडभंगाल तेथील भक्कम असा अर्थसंकल्प.
मग आता या अर्थसंकल्पावरून फक्त आपले खिसे भरण्यासाठी या ठिकाणी हे सगळं चाललं होतं. आणि पाठीमागं तर त्या कुणीतरी नीलम गोऱ्हे काहीतरी कुणी बोलल्या होत्या की या ठिकाणी तिकीटं द्यायला एक एक मर्सिडीज गाडी द्यावी लागते, रोलेक्स घड्याळ गिफ्ट करावं लागतं. मग या निवडणुकीमध्ये ह्या गिफ्ट मागितले गेले का? कारण कुणाला एका जागेसाठी तीन तीन चार चार पाच पाच ए बी फॉर्म वाटले गेले आणि ऐन टायमाला सगळे चक्रे फिरवले गेले. मग या ठिकाणी काही इच्छुक, आता बघा आठ ते दहा मतदारसंघ असे आहेत नगरपालिका महानगर नगराध्यक्ष सॉरी महानगरपालिकेचे, त्या ठिकाणी हेच प्रकरण घडलं आहे. मग यात झालं काय, यामध्ये बंडखोर जे आहेत त्यांनी तिथं फॉर्म टाकलेला आहे अपक्ष म्हणून. समजून घ्या, एक मतदारसंघ आहे, त्यामध्ये इच्छुक उबाठा उमेदवार, इच्छुक मनसे उमेदवार, त्या ठिकाणी दोघे इच्छुक काय आहेत, त्या ठिकाणी दोघांची ताकद आहे. मग त्या ठिकाणी उबाठाला डावलून तिकीट हे मनसेला भेटतं, त्यावेळेस उबाठावाला त्या ठिकाणी बंडखोरी करतो आणि ज्या ठिकाणी तिकीट हे उबाठाला मिळतं त्या ठिकाणी मनसेवाला बंडखोरी करतो. याचा अर्थ एकमेकाची एकमेकाच्या ठिकाणीच मारून घ्यायची, एकमेकाची मतं एकमेक खायचे. याचा फायदा कोणाला होणार आहे सर्वांना माहिती आहे. मग जे काही हे भाऊ भाऊ एक झाले, पण ह्या भावाभाऊच्या एकीमुळं जे बंडखोरीचं राजकारण तापलं हे अतिशय जास्त प्रमाणामध्ये हे गोष्टी आहेत. आणि ह्या बंडखोरीचा तडाखा किंवा नुकसान नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या दोन भावांना नक्कीच मिळणार आहे किंवा त्यांना भोगावं लागणार आहे, यामध्ये काहीही शंका नाही. आता दुसरं आहे नाराजीचं नाट्यकरण जे आहे ते खूप खूप आहे. कारण प्रकाश महाजन यांनी पाठीमागच बोललं होतं की आता यांच्या युतीनंतर असे अनेक कार्यकर्ते आहेत, लाखो कार्यकर्ते आहेत, असे अनेक नेते आहेत, हे नेते उबाठालाही सोडतील आणि नेते मनसेलाही सोडतील, एक नैतिकता म्हणून सोडतील. असं होत पण आहे. दररोजचं तुम्ही पक्षप्रवेश बघत आहात, आउटगोईंग बघत आहात, इन्कमिंग बघत आहात. हे इन्कमिंग आउटगोईंग का होते हे तुम्हालाही माहिती असणार आहे, पण दुमत नाही. पण हे जे काही आहे नाराजीचं नाट्यकरण हे अजून जास्त होणार आहे. म्हणजे या ठिकाणी ह्या बंडखोरीवरती उपाय हा ठाकरेंकडे काही नाही, पण त्या ठिकाणी त्यावरती हीच नस पकडून शिंदेंनी त्या ठिकाणी अजून उमेदवार जाहीर केले नव्हते आणि ते त्या ठिकाणी असे उमेदवार लावणार चा फायदा हा शंभर टक्के यांना झाला पाहिजे.
आणि ज्या ठिकाणी सीट ही मनसेची होती त्या ठिकाणी सीट ही उबाठाला भेटली, त्या ठिकाणी मनसेवाला प्रयत्न हाच करणार, माझं सीट यानं घेतलंय त्या ठिकाणी उबाठा खाली पडलाच पाहिजे. म्हणजे हे एकमेकाचे पाय ओढून शेवटी फायदा हा कुणाचा करणार हे तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाही. पण आता जो मुद्दा मी काही बाईट्स पाहतो, काही जे काही news पाहतो, त्यामध्ये लोकांचा कौल घेतला जातो. हे लोक असे निवडले जातात, काही चॅनल आहेत चॅम्पियनशिपवाले, त्या ठिकाणी लोकांना पैसे देऊन आणलं जातं, काय जातं माहिती नाही, पण लोक असे निवडतात आणि ते लोक काय बोलतात माहिती आहे का? ते लोक असं बोलतात की मुंबईची वाट भाजपनं लावली आहे, मुंबईची वाट महायुतीनं लावली आहे, मुंबई लुटली आहे, मुंबई पूर्ण खाल्ली आहे, मुंबईतनं मराठी माणूस हा हद्दपार झाला आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या मनाला एक प्रश्न पडला, यार बरोबर आहे, लोक म्हणतात ते बरोबर आहे, पण लोक म्हणतात की ठाकरे वाचवणार, मग पंचवीस वर्ष सत्तेमध्ये कोण आहे? पंचवीस सत्य वर्ष सत्तेमध्ये हे शिवसेनेचेच महापौर आहेत. मग नेमकं मुंबई खाल्ली कोणी? मुंबईला नेमकं उत्तर भारतीयाच्या हाती स्वाधीन केलं कोणी? मुंबईचे ठेकेदारी जे आहे ते परप्रांतीय का आहेत? मराठी शाळा बंद पाडल्या कोणी? ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी आपोआप लोकांच्या डोळ्यासमोर तरंगू लागतात. बोलणारे बोलतात, काही जे असतात वडापाववाले ते बोलतात, पण ते बोलल्यानंतर त्यांच्या बोलण्यावरती विचार करायला बाकीचे पाहणारे लोक नक्कीच असतात आणि ते लोक विचार करतात. हे म्हणजे स्वतःच स्वतःच्या पायावर दगड मारून घ्यायचे कामं या ठिकाणी चालू आहेत. आणि आता काँग्रेसनं चांगले ठासून मारले, काँग्रेसनं बरोबर प्लॅन करून वंचितला सोबत घेऊन मुंबईमध्ये करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. जे काही मुस्लिम आणि दलित मतदार आहेत ते त्या ठिकाणी तिकडे ऑटोमॅटिक वळतीलच, पण परप्रांतीय सुद्धा आहेत, परपा परप्रांतीय उत्तर भारतीय जे आहेत, हिंदी भाषिक आहेत, ते नक्कीच साथ त्या ठिकाणी ठाकरेमुळं ठाकरेंना देणार नाहीत. कारण मनसेची जी पाठीमागची आक्रमक भूमिका होती ती भूमिका नक्कीच त्या ठिकाणी दोघांना तिथं नुकसान पोहोचवणार आहे, तेवढंच ते खरं आहे. एकूण जे समीकरण आहेत यामध्ये बंडखोरी एक असं टेन्शन देत आहे यांना की या बंडखोरीमुळं हेच स्वतःचं दिवाळं काढून घेत आहेत. कारण जे एकमेकाची जी काही संवाद कौशल्य आहे या ठिकाणी दिसत नाही. हे बंडखोरी इकडे पण आहे, पण इकडे कसं आहे त्यांना पर्याय आहे आणि त्यांना माहीत होतं महायुतीमध्ये की ही या ठिकाणी बंडखोरी होऊ शकते, त्यासाठी प्री प्लॅ प्री प्लॅन जो असतो तो त्यांनी आधीच एक्झिक्यूट केलेला आहे, त्यामुळे त्यांना कुठलं टेन्शन घ्यायची काही गरज नाही. पण इथं टेन्शन वाढलेलं आहे ते म्हणजे महाविकास आघाडी पूर्वीची आत्ताची भावाभावाची आघाडी आहे, ठाकरे अँड ठाकरे सन्स, त्यांचं फक्त आता टेन्शन खूप आणि खूप वाढलेलं आहे.
तुमचं एकूणच या नाराजीवरती मत काय नक्कीच व्यक्त करा आणि ह्या नाराजीचा फायदा नक्कीच कुणाला होईल तुम्ही तेही सांगायला विसरू नका.